राम राम, नमस्कार मंडळी, मी तुमचा होस्ट आणि दोस्त ऋषिकेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो limelight marathi आजच्या नवीन एपिसोडमध्ये. तर मंडळी, आला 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 Bigg Boss Marathiचा सीझन सहा आला. आता नशिबाचं दार उघडणार आहे आणि कोणाचा गेम पालटणार आहे हे आपल्याला कळणारच आहे. पण त्याआधी तुम्हाला मी सांगतो, बिग बॉसचं घर जर तुम्ही आमचा एपिसोड बघितला नसेल limelight marathiवर लगेच जाऊन बघा बिग बॉसचं घर कसं आहे, त्या घरामध्ये काय काय मजा येणार आहे किंवा गार्डन एरिया कसा आहे किंवा किचन कसं आहे, या सगळ्या गोष्टी त्या व्हिडिओमध्ये त्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवलेल्या आहेत. जर बघितलं नसेल तर लगेच जाऊन बघा. पण आजचा खास एपिसोड हा कशासाठी आहे? अहो काय म्हणून काय विचारता मंडळी, आजचा जो बिग बॉसचा ग्रँड प्रीमियर झालेला आहे आणि त्यामध्ये सर्व स्पर्धकांची एंट्री ग्रँडपणे झालेली आहे. तर ते कोण कोण आहेत हे तुम्हाला कळलेलंच आहे, पण त्यांच्याविषयी जर तुम्हाला थोडीशी माहिती जाणून घ्यायची असेल तर तीच मी आज तुम्हाला सांगणार आहे. आणि पुढे जाऊन ही मंडळी घरामध्ये काय काय रंगत आणणार आहे, काय टास्क असणार आहेत, कोण कॅप्टन होणार आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळतीलच. पण या सर्व स्पर्धकांविषयी थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगण्यासाठी आज इथे आहे. तर स्पर्धक क्रमांक एक, दीपाली सय्यद. तर मंडळी, तुम्हाला तर माहितीच आहे की महाराष्ट्रातली सगळ्यात आवडती गोष्ट सर्व रसिक प्रेक्षकांची ती म्हणजे लावणी. तर आता दीपाली सय्यद असं नाव घेतल्यानंतर लावणी असा विषय निघाला नाही तर नवलच नाही का. तर आता दीपाली सय्यद आपल्या तालावर घरामध्ये कोणाकोणाला नाचवणार आहेत आणि त्या कोणत्या पद्धतीने आपल्या सर्व रसिक प्रेक्षकांचं मनोरंजन करणार आहेत हे आपल्याला जाणून घ्यायला मजा येणार आहे. स्पर्धक क्रमांक दोन, सागर कारंडे. तर सागर कारंडे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहेत, कारण त्यांनी आपल्या विनोदावर किंवा रियालिटी शोमध्ये ते एका होते चला हवा येऊ द्या, आणि आपल्या विनोदावर त्यांनी अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावलेला आहे. आणि वेगवेगळ्या माध्यमातून ते आपल्या अभिनयाचा ठसा उमटवत असतात, जसं की रंगभूमीवर त्यांची बरीचशी नाटकं आहेत आणि आत्ताही सध्या रंगभूमीवर त्यांचं एक नाटक सुरू आहे. तर आता सागर दादा काय मजा आणणार आहेत हे आपल्या सर्व महाराष्ट्राला बघायला आवडणार आहेत. आपल्या विनोदाद्वारे ते महाराष्ट्राला कसं हसवणार आहेत किंवा त्या घरामध्ये, बिग बॉसच्या घरामध्ये काय वेगवेगळ्या आयडियाज किंवा टास्कमध्ये कशी कशी मजा येणार आहे हे सागर दादा आपल्याला दाखवणारच आहेत. ठीक आहे, तर आता बघूयात. स्पर्धक क्रमांक तीन, सचिन कुमावत. आता ह्या व्यक्तीबद्दल बोलायचं म्हणजे सगळ्यांनाच खानदेश आठवला असेल का, <laughs> कारण यांचं एक गाणं खूप सुपरहिट झालं होतं, म्हणजे फुगे घ्या फुगे केसावर फुगे, आठवलं ना. तर आता हा खानदेशी तडका बिग बॉसच्या घरामध्ये कसा कसा होणार आहे किंवा हे सचिन दादा बिग बॉसच्या घरातल्या सदस्यांसोबत कसं वागणार आहेत आणि स्वतःची खानदेशी भाषा जपणार आहेत की कसं काय एकंदर सगळं गणित होणार आहे, हे सगळं जाणून घ्यायला आपल्याला आवडणारच आहे. सो खानदेश पुत्र सचिन दादा कुमावत हे आहेत आपले स्पर्धक क्रमांक तीन. स्पर्धक क्रमांक चार सोनाली राऊत. आठवलं ना? हा, तर आपल्या ब्युटीने, आपल्या ग्लॅमरस लुकने अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावणाऱ्या सोनाली राऊतला तुम्ही ओळखत असालच. सो आता ही बोल्ड, ब्युटिफुल आणि ग्लॅमरस गर्ल बिग बॉसच्या घरामध्ये काय धिंगाणा घालणार आहे याची तर खरं तर मला उत्सुकता लागलेली आहे. आणि आता पुढे काय काय घडणार आहे बिग बॉसच्या घरामध्ये, खरंच मजा येणार आहे. I am very excited. बघूयात आता काय होतंय. स्पर्धक क्रमांक पाच आयुष संजीव. खरं तर आयुष दादा म्हणजे खूप मेहनतीने इथपर्यंत पोहोचलेले आहेत आणि त्यांच्या उराशी ते काही स्वप्न घेऊन आलेले आहेत. तर ते बिग बॉसची ट्रॉफी घेऊन जातील का असा प्रश्न मलाही पडलेला आहे आणि त्यांनाही पडला असेल. पण डेफिनेटली त्यांचा एकंदर जो काही स्क्रीनवरचा प्रेझेन्स होता आणि जी काही त्यांनी ग्रँड एंट्री मारलेली आहे, तर त्यांच्या एकंदर कॉन्फिडन्सवरनं मला असं वाटतंय तर ते घेऊन जाऊही शकतात. पण आता बिग बॉसच्या घरामध्ये <laughs> टास्क असणार, बऱ्याच गोष्टी असणार, तर ते साधं नाही आहे ना, खडतर आहे सगळंच. तर आता ते बघूयात त्यांचं स्वप्न पूर्ण होतंय की नाही होतंय. स्पर्धा क्रमांक सहा तन्वी कोलते. खरं तर आता तन्वीताईंनी आयुष दादांसोबत एंट्री मारली आहे. जशी एंट्री मारली ग्रँड पद्धतीने तेव्हाच त्यांची तिथे तुतू मेमे बघायला आपल्याला मिळालेली आहे. आता ही तुतू मेमे फक्त तेवढ्यापुरती मर्यादित होती की बिग बॉसच्या घरामध्ये पण ती तुतू मेमे आपल्याला बघायला मिळणार आहे, हे जरा एक्साइटिंग आहे. पण तन्वीताईंनी आजपर्यंत त्यांच्या बऱ्याच सिरियलमध्ये त्यांनी काम केलेलं आहे, त्यांच्या अभिनयाचा ठसा उमटवलेला आहे आणि प्रेक्षकांमध्ये आपलं एक आढळ असं स्थान निर्माण केलेलं आहे. पण हे आढळ असं स्थान बिग बॉसच्या घरामध्ये तन्वीताई उमटवणार का, हा प्रश्न मलाही आहे, तुम्हालाही आहे. बघूयात काय रंजक येते. स्पर्धक क्रमांक सात हा माझा फेवरेट आहे. का अहो आहे, कारण ऑरेंज ज्यूस गँगचा हा मेंबर आहे. कोण? स्पर्धक क्रमांक सात करण सोनवणे, ज्याला आपण फोकस इंडियन या नावाने सुद्धा ओळखतो. हा खूप मोठा इंस्टाग्रामचा इन्फ्लुएन्सर आहे, मराठी मुलगा आहे आणि शिवाय तुम्ही त्याचे मुंबई इंडियन्स वरचे व्हिडिओज बघितले असतील. सोनवणे वहिनींचा व्हिडिओ सुद्धा तो खूप व्हायरल झाला होता, तो सुद्धा तुम्ही बघितला असेल, सोनवणे वहिनी, सरफरी वहिनी. तर त्याची अख्खी ऑरेंज ज्यूस गँग आपल्याला प्रीमियरला बघायला मिळाली. सगळे मित्र आले होते भेटायला. तर हा व्यक्ती, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रितेश भाऊ तिथे आपल्याला सांगत होते की मेहनतीचा दरवाजा घ्यायचा आहे की शॉर्टकट घ्यायचा आहे. आणि <laughs> त्याच्या आधी एक स्पर्धक आला होता, त्याने मेहनतीचा दरवाजा घेतला, पण करण भाऊंना आपल्याला शॉर्टकटने पाठवावं लागलं आणि तो शॉर्टकटचा दरवाजा कसा ओपन झाला आणि कुठे ओपन झाला हे तुम्हाला माहितीच आहे. पण आता करण भाऊ बिग बॉसच्या घरामध्ये काय मजा आणणार आहेत हे बघायला मजाच येणार आहे, कारण त्याचा टायमिंग लय ग्रेट आहे आणि तो कसा हसवणार आहे आणि बिग बॉसच्या घरामध्ये काय थैमान घालणार आहे हे आपल्याला बघायला मिळेल. येस, स्पर्धक क्रमांक आठ. थांबा, छोटा पॅकेट बडा धमाका. कोण? प्रभू शेळके. अरे बाप रे बाप, याची इंस्टाग्रामवर दोन पॉईंट तीन मिलियन एवढी फॉलोईंग आहे आणि हा रील स्टार आहे आणि हा लातूरचा आहे, म्हणजेच आपल्या रितेश भाऊंच्या गावचा आहे. आणि हा ना बाई, हा जरा मागच्या सीझनमधल्या एका माणसाची मला आठवण करून देतोय, पण हा त्याच्यापेक्षाही डेंजर आहे. <laughs> हा घरामध्ये लय मजा करणार आहे, कारण आत्ताच ग्रँड प्रीमियरला जर तुम्ही बघितलं असेल, एका स्पर्धकाची एंट्री झाली आणि ती स्पर्धक सगळ्यांना भेटत होती, फक्त याला भेटली नाही म्हणून हा हा मी दिसलो नाही का तुम्हाला हम्म असं म्हणून लगेच स्वतःकडे आकर्षण त्याने स्वतःकडे आकर्षित केलं आणि लगेच शेकहँड वगैरे केला. तर हा छोटा पॅकेट बडा धमाका मी का म्हणतोय नाही, तुम्हाला लवकरच कळेल. आता हा मागच्या एका स्पर्धकासारखं वागणार आहे, ग्रुपिझम मध्ये जाणार आहे, एकमेकांवर टीका करण्यासाठी एका ग्रुपचा सहारा घेणार आहे की काय करणार आहे, जरा तुम्हाला थोडीशी वाट बघायला लागेल. तर बिग बॉसच्या घरामध्ये आलेली स्पर्धक क्रमांक नऊ आहे. येस, बरोबर ओळखलंय, प्राजक्ता शुक्रे. सुमधुर असा आवाज, गोड गळा आणि तशीच पर्सनॅलिटी असलेली ही क्यूट अशी गोड अशी मुलगी बिग बॉसच्या घरामध्ये काय थैमान घालणार आहे, स्वतःच्या आवाजाने इतर स्पर्धकांना नाकी नऊ आणणार आहे की आता कसं काय घडणार आहे एकंदर सगळ्याच गोष्टी, तर हे तुम्हाला बघायला मिळेल. Stay tune. तर मंडळी, बिग बॉसच्या घरामध्ये पाऊल ठेवणारी स्पर्धक क्रमांक दहा आहे रुचिता जामदार. आता ह्या व्यक्तीबद्दल जर बोलायचं झालं तर ही जी व्यक्ती आहे म्हणजे रुचिता जी आहे, तिने ऑलरेडी एका खूप मोठ्या शोमध्ये काम केलेलं आहे आणि ती एक पार्ट राहिलेली आहे आणि तो एक खूप मोठा रियालिटी शो होता आणि तिथे कसा गेम खेळायचा हे रुचिताला खूप चांगलं माहिती आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आता बिग बॉसच्या घरामध्ये ज्या काही म्हणजे जे काही टास्क होणार आहेत तर ते कसे खेळायचे, ही एक टॉमबॉय गर्ल मला असं वाटतं की ही नक्कीच सगळ्यांवर भारी पडू शकते, ती म्हणजे रुचिता जामदार. मंडळी, तुमचा बॉर्न कुठं झालाय? बॉर्न कुठं झालाय बॉर्न? कळलं ना तुम्हाला मी कोणाबद्दल बोलतोय? येस, <laughs> बिग बॉसच्या घरामध्ये पाऊल ठेवणारी अकरावी स्पर्धक म्हणजेच अनुश्री माने. आता ह्या ज्या ताई आहेत, म्हणजे ह्या ताई आणि याच्या आधीच्या ज्या स्पर्धक मी तुम्हाला सांगितलं म्हणजे रुचिता जामदार, यांचं जरा <laughs> स्टेजवर तुम्हाला तुम्ही बघितलं असेल जरा तू तू मे मे झालेली आहे, जरा थोडंसं जरा भांडण झालेलं आहे, म्हणजे बिग बॉसच्या घरामध्ये पाऊल ठेवलं आणि डायरेक्ट भांडण, भांडणाला सुरुवात. तर आता ही भांडणं घरामध्ये पण होणार आहेत का या दोघी उद्या जाऊन एकमेकींच्या घट्ट मैत्रिणी होणार आहेत हे आपल्याला कळेलच. Okay, stay tune.
तर मंडळी आता वेळ झालेली आहे स्पर्धक क्रमांक बारा जाणून घ्यायची. स्पर्धक क्रमांक बारा कोण कोण कोण? राकेश बापट. नाईन्टीजच्या काळामध्ये लाखो मुलींच्या दिलाची धडकन असलेला हा एक हँडसम हंक आणि ज्याला बघता क्षणीच सगळ्या पोरींच्या दिलाची धडकन अशी अशी होते आणि खरंच एक एक रुबाबदार व्यक्तिमत्व असं म्हणायला सुद्धा आपण म्हणजे वावगं ठरणार नाही. तर आता राकेश दादा बिग बॉसच्या घरामध्ये काय स्वतःचा रुबाब दाखवणार आहेत आणि टास्कमध्ये काय मजा आणणार आहेत, जर ते कॅप्टन झाले तर काय काय घडणार आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला जाणून घ्याव्याच लागतील, बरोबर? तर स्पर्धक क्रमांक बारा राकेश बापट. तर मंडळी आता स्पर्धक क्रमांक तेरा आहे का नाही? आता तुम्हाला सांगतो, यांचं नाव आहे रोशन भजनकर. तर आता हा माणूस अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे बरं का. म्हणजे बघा, हा माणूस बॉडी बिल्डर आहे, म्हणजे उत्कृष्ट फिजिक. त्यानंतर हा माणूस शेतकरी पुत्र आहे, म्हणजे यांच्या व्हिडिओमध्येच तुम्हाला म्हणजे दिसलच असेल की हा माणूस किती मेहनत घेतो स्वतःच्या बॉडीवर किंवा स्वतःच्या पर्सनॅलिटीवर. पण एवढंच नाही बरं का मंडळी, हा माणूस स्वतः इतकं सुंदर इन्फ्लुएन्स करतो आणि फक्त स्वतःपुरतंच न राहता सर्व म्हणजे आपल्या गावातल्या तरुणांना इन्फ्लुएन्स, चांगलं इन्फ्लुएन्स करण्याचं काम हे दादा करतात. त्याच्यामुळे आता कॅप्टन झाल्यानंतर रोशन दादा काय करणार आहेत किंवा टास्कच्या वेळेस एक बॉडी बिल्डर, एक असं तरुण तडफदार आणि एक असं हँडसम हंक माणूस आपल्या टीममध्ये यावा असं कोणत्या टीमला वाटणार आहे आणि वन साइड गेम मारणार आहेत रोशन दादा असं मला वाटायला लागलं. स्पर्धक क्रमांक तेरा रोशन भजनकर. जरा थांबा, कारण स्पर्धक क्रमांक चौदा खूप डेंजर आहे. कळेल तुम्हाला का, कारण स्पर्धक क्रमांक चौदा दिव्या शिंदे. आता या ज्या ताई आहेत यांचा एक व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता मध्ये, कारण ही अशी व्यक्ती आहे जिने कॉलेजच्या ॲडमिशनवरनं जो सगळा गदारोळ झाला होता, जी भांडणं वगैरे झाली आणि सडेतोडपणे उत्तरं दिली होती आणि प्रश्न विचारले होती स्वतःच्या हक्कासाठी. बरं, ही व्यक्ती अशी आहे की फक्त स्वतःच्या हक्कासाठी लढत नाही तर इतर सर्व विद्यार्थ्यांच्या साठी ही व्यक्ती लढते. त्यांचे काय प्रॉब्लेम्स आहेत वगैरे या सगळ्या गोष्टींना ती सडेतोडपणे प्रश्न विचारते आणि ही वाघीण बिग बॉसच्या घरामध्ये आता शिरलेली आहे आणि आता ही वाघीण बघूयात कोणाला नख मारते, स्वतःचा टिकाव लागतोय की एखाद्याचा इन्फ्लुएन्स होऊन, म्हणजे तिच्यावर एखाद्याचा इन्फ्लुएन्स होऊन दुसऱ्याचा ऐकते की स्वतःची मर्जी दाखवते, हे आपल्याला कळेलच. दिव्या शिंदे. स्पर्धक क्रमांक पंधरा आहे ना, असंच होतंय ना. बघा कोण आहे, राधा पाटील. अख्ख्या महाराष्ट्राला आपल्या नृत्यानं येड लावणारी आणि एक्सप्रेशन क्वीन असं जर आपण म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तर या आहेत राधा पाटील. राधाताई यांनी जवळपास खूप शोज केलेले आहेत आणि आपल्या नृत्याने अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावलेला आहे. आणि आता हेच मगाशी मी जे म्हटलं होतं, तो जो मगाशी होता ना छोटा पॅकेट बडा धमाका, त्याला इग्नोर केलं होतं आपल्या राधाताईंनी, त्याच्यामुळे तो लगेच बोलला होता हा मला बघितलंच नाही वगैरे, आहे का नाही. आता राधाताई या बिग बॉसच्या घरामध्ये आलेल्या आहेत, पण उद्या जाऊन बरं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मंडळी, राधाताईंनी ऑन स्टेज रितेश भाऊंसमोर एका व्यक्तीचं नाव घेतलं आणि ती कोण माहितीये का? दस्तूर खुद्द गौतमी पाटील. म्हणजे स्पर्धक आहेत ना एकमेकांचे आजही. तर आता मला सांगा मंडळी, उद्या जाऊन वाईल्ड कार्ड एंट्रीने जर गौतमीताई पाटील आल्या तर तुम्हाला आवडेल का? हां, आवडेल नाही? खाली कमेंट करून सांगा बरं का. हां, <laughs> तर स्पर्धक क्रमांक पंधरा राधा पाटील. तर मंडळी आता वेळ झालेली आहे सोळाव्या स्पर्धकाचं नाव जाणून घ्यायची. स्पर्धक क्रमांक सोळा ओंकार राऊत. हा, मलाही असाच प्रश्न पडला होता. मला आधी असं वाटलं की तो ओंकार राऊत, तो नाहीये, हा जरा वेगळा ओंकार राऊत आहे. बरं, आता ह्या दादांची जी एंट्री झाली, अप्रतिम असा डान्स केला त्यांनी रितेश भाऊंसमोर आणि अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावलं. हा सुद्धा एक हँडसम अंक आहे आणि याला सुद्धा कोणत्या टीममध्ये घेतल्या जाईल, कारण कसं असतं एक शेवटी एक इकडं फिजिक असलेला एक बॉडी बिल्डर आपल्या टीममध्ये कोणाला नको आहे नाही का. तर आता ह्या दादांचा एक्सपिरियन्स असा आहे, सात ते आठ वर्षांचा यांना एक्सपिरियन्स आहे. कशाचा? हेअर स्टायलिस्ट आहेत ते. हा, म्हणजे वेगवेगळ्या व्यक्तींना, मोठ्या सेलिब्रिटीजना त्यांनी हेअर कट दिलेला आहे असं ते म्हणतात. आता बघूयात हे बिग बॉसच्या घरामध्ये जाऊन कोणाची <laughs> कापणार आहेत आणि कसा एक छानसा आकार देणार आहेत बिग बॉसच्या घरामध्ये कोणाला, आणि काय तू तू मेमे होणार आहे यांच्यासोबत किंवा हे काय करणार आहे ते आपल्याला <laughs> कळेलच. स्पर्धा क्रमांक सोळा ओंकार राऊत. तर Bigg Boss Marathi सीझन सहाच्या शेवटच्या स्पर्धकाचं नाव म्हणजे स्पर्धक क्रमांक सतरा विशाल कोटियन. तर आता हे जे दादा आहेत यांच्या इंस्टाग्रामच्या बायोमध्ये लिहिलेलं आहे डंबल्स अँड डिम्पल्स, आहे की नाही. <laughs> तर आता six pack ab body, physique अप्रतिम, डान्स पण अप्रतिम, आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे पण बॉडी बिल्डर आहेत ना. आता घरामध्ये इतके बॉडी बिल्डर झालेले आहेत की आता टास्कच्या वेळेस खरीच मजा येणार आहे. म्हणजे कसं आहे आता ते एकमेकाला धक्के बिक्के लावणं किंवा टास्क वेळेस ज्या काही गोष्टी घडणार आहेत ते बघायला जरा मजा येणार आहे, आहे की नाही. तर आता हे जे आपले विशाल दादा आहेत ते आपल्या डिम्पल्सने घरातल्या पोरींना घायाळ करणार की डंबल्सने घायाळ करणार की घायाळ करणार हे आता आपल्याला कळेलच. <laughs> ठीक आहे.
तर मंडळी, Bigg Boss Marathi season सहाच्या सर्व स्पर्धकांची यादी तुमच्या समोर मी आता दाखवलेली आहे. हे स्पर्धक तुम्हाला कसे वाटतायत, पुढे जाऊन हे स्पर्धक काय काय धमाल करणार आहेत आणि तुम्हाला काय वाटतं की वाईल्ड कार्ड एंट्री कोणत्या स्पर्धकाची व्हायला पाहिजे, हे जर तुम्हाला सांगायचं असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि बिग बॉस सीझन सहा, Bigg Boss Marathi season सहा विषयी तुम्हाला अजून काही अपडेट्स हवे असतील तर लगेच आमच्या limelight marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत रहा Bigg Boss Marathi season सहा रोज रात्री आठ वाजता फक्त आणि फक्त आपल्या लाडक्या कलर्स मराठी वाहिनीवर. धन्यवाद.